नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. Eknath Shinde यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा, काळजीवाहू CM म्हणून पाहणार कारभार. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळाल्याचं पाहायला मिळाले. यानंतर राज्यात महायुतीतील कोणाचा मुख्यमंत्री होणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अशातच आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे राजभवनात दाखल झाले. यानंतर अखेर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत असल्याचं पत्र त्यांच्याकडे सुपूर्त केलंय. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता महायुतीच्या नव्या सरकारमध्ये त्यांच्याकडे काय जबाबदारी सोपवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सकाळी 11 ते 11:30 वाजेच्या दरम्यान राजभवन इथं दाखल झाले. त्यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे आपला राजीनामा सोपवला. दरम्यान नवा मुख्यमंत्री कोण होणार हे समोर येत नाही तोपर्यंत एकनाथ शिंदे हे राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहणार आहेत.